नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकाचे प्रेक्षकांची खूप आवडती मालिका आहे. या मालिकेचे 7 मेला नुकताच प्रोमो सर्वांसमोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी किचनमध्ये खिचडी करत असते. त्यानंतर मानिनी नंदिनीला म्हणत असते की काव्या आणि पार्थला मार्गी लागायला हवं. नंदिनी म्हणते की मी त्याची तर खिचडी शिजवत आहे ना. तर मानिनी म्हणते म्हणजे? तर नंदिनी ही मानिनीला म्हणते की आज पार्थचा उपवास आहे आणि त्यांची बायको त्यांच्यासाठी डब्बा घेऊन जाणार आहे. तर मानिनी नंदिनीला म्हणत असते की पार्थला उपवास धरत नाही. नंदिनी मानिनीला म्हणते आज धरतील. तर मानिनी नंदिनीला म्हणते की काव्या त्यांच्यासाठी ऑफिसला डब्बा घेऊन जाणार आहे. नंदिनी मानिनीला म्हणत असते की खिचडी तशी शिजवली आहे. तर पार्थ आणि काव्या यांचा संसार बहरणार का हे पाहण्यासाठी खूप रंजक असणार आहे. असेच मालिकाचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.